हिमालया शिशाति नाे सहि अगिरे चि करे हिमालया शिष सादति नाे सहि अगिरे चि करे जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय निीनादती सौगणे जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय निनादती चौघड़े हिमालयाशी सावती नाते सईनगरीचे कडे जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय निनाद उगडे चौगडे दगडांचा देश छाती दगडाची याची अभंगा वेषाच्या मागे स्फूर्ती शिवबांची दगडांचा हा देश छाती दगडाची याची अभंगा वेषाच्या मागे स्फूर्ती शिवबांची बांची राष्ट्रधर्म हा एकच तारा बुद्धिशक्तीच्या पुढे जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय निनादती ती चौघडे जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय निनादती चौघडे गडा गडावर कड्या कड्यावर इतिहासाच्या खुणा म्हणा म्हणावर मनत्रगालुणी देत नव्या प्रेरणा गडा गडा वर कड्या कड्या इतिहामन्त्रग नव्या प्रेरणा इथे शिंपले रक्ताचे किती सडे मनरक्षिण इथे शिंपले रक्ताचे किती सडे जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जज निनादती चौघडे जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जज निनादती चौघडे संतांचा हा देश सोयरा पीडित दुखितांचा वीरांचा हा देश आक्रमक रक्षक घेण्यांचा संतांचा हा देश सोयरा पीडित दुखितांचा वीरांचा हा देश आक्रमक रक्षक दिनांचा तळपत राहील सदैव जोवर चंद्र सूर्य हे खडे तळपत राहील सदैव जोवर चंद्र सूर्य हे खडे जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय नीनाद ती सवगडे जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय निनादती सवगडे हिमालयाशी सांगती नाते सैयगिरीचे कडे हिमालयाशी सांगती नाते सैय्य कडे जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय निनाद ती सवगडे निनादती निनाद नीनादती चवगडे